हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर घरातली सगळी कामं आवरलेली आहेत आणि कपडे वगैरे सगळंच आवरून झालेलं आहे. नाहीतर रोज कपडे वाळत घालायची राहिलेली असतात, तर बाकीचं सगळं काम आवरलेलं असतं. तर आज सगळंच काम आवरून घेतलं आणि श्रीला पण स्कूलला पाठवले आणि त्याला आता 12ला आणायला जायचं आहे. तर सगळी कामं आवरली. तर चला म्हणलं थोडंसं फरशी वगैरे पुसून पण घेतली. तर बाकीचं म्हणजे हे दरवाजावर थोडासा कलर वगैरे उडला होता कलर द्यायच्या वेळेस, तर तो म्हणलं पुसून घ्यायचा, थोडीशी साफसफाई करायची. तर चला मग इथं उर्वी पण खेळत आहे आणि नाश्ता वगैरे करून झाला आहे, देवपूजा पण झाली. तर चला म्हटलं काम आवरले तोपर्यंत हे तर करून घ्यायचं, नाही तर एकदा राहिलं की तसंच राहतंय मग. तर चला मग. तर सगळी कामं आवरली आणि टाईम पण भरपूर होता. श्रीला आणायला जायला अजून 1 तास होता. तर तोपर्यंत म्हणलं थोडीशी साफसफाई करायची. आणि रोजच्या रोज करायचं म्हणलं तर म्हणजे असा वेळच भेटत नाही कामातून, त्यामुळे मग म्हणलं आज थोडासा वेळ आहे, तोपर्यंत सगळं आवरून घ्यायचं. आणि घरात जास्त पसारा असला की मग ते मलाच बरोबर वाटत नाही. आणि बाहेरचं कोण आलं गेलं तर त्यांचं लक्ष कसं आपण म्हणजे आपलं सामान कसं लावलं आहे, कसं व्यवस्थित आहे की नाही ह्याच्यावरच लक्ष असतं त्यांचं. आणि बघा आपल्या घरात जेवढी स्वच्छता आणि टापटीपणा असतो तेवढंच छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि कोण आलं गेलं तर त्यांनासुद्धा म्हणजे छान वाटतं घरात आल्या आल्या. तर इथं मी दरवाजा हा कलर ज्यावेळेस द्यायचा चालू होता त्यावेळेस थोडासा कलर त्यावरती पडला होता, तो पुसून घेतला. आणि थोडीफार काही धूळ होती तर तीसुद्धा पुसून घेतली. आणि दरवाजाची हाईट पण खूप मोठी आहे, त्यामुळं मग मला खालचं हाताला येईल तेवढंच मी पुसून घेतलं अगोदर. आणि त्याच्यानंतर म्हणलं थोडं पाट वगैरे काहीतरी खाली घ्यायचा आणि मग वरचं पुसून घ्यायचं सगळं. आणि ही सगळी कामं जोपर्यंत उर्वी खेळत असते तोपर्यंत मला करायला लागतात. आणि श्री पण आज नव्हता, तर तो म्हणलं तोपर्यंत म्हणलं सगळं करून घ्यायचं. आणि उर्वीचं चाललं होतं खाली खेळायचं आणि तिला म्हणजे काहीतरी खेळायला दिलं की त्याच्यासोबत थोडा वेळ खेळते, नाहीतर मग लगेच रडायला लागते. आणि श्री आणि दोघं जर असले खेळायला तर मग त्यांच्या दोघांचा खूप कालवा चालू असतो, त्यामुळे मग मला पण काही सुचत नाही. आणि त्याचं पण चालू होतं मग मला हे करायचं आहे ते करायचं आहे. आणि आज टाईम 1 तास होता. रोज 11ला आणायला जाते, पण आज त्याच्या मॅमनी सांगितलं होतं की 12ला आणायला जायचं होतं. मग त्यामुळं मग म्हणलं 1 तास टाईम होता तोपर्यंत साफसफाई करून घ्यायची. आणि व्हिडिओ एडिटिंगचं पण काम नंतर करायला लागतं.
आणि त्यानंतर इथं खिडकी वगैरे पण साफ करून घेतली. ती पूर्ण काचेची खिडकी आहे, त्यामुळे त्याच्यावरती पाणी वगैरे पडतं आणि धूळ पण साठते. आणि आतल्या साईडनंच फक्त पुसायला येते, बाहेरच्या साईडनं तर काही येत नाही पुसायला. त्यामुळं मग आतल्या साईडचं जेवढं हाताला येते तेवढं पुसून घेतलं. आणि तुळशीचं झाड पण तिथंच ठेवलं आहे, कारण खिडकीच्या साईडला हवा पण लागते आणि तिथं ऊन येते. आणि उन्हाळा पण चालू असल्यामुळं त्याचं पाणी त्यातलं सारखं म्हणजे त्याला रोज घालायला लागतं, 2 टाईम तरी पाणी घालायला लागते, नाहीतर लगेच सुकते. आणि त्याच्या साईडला खाली अशी तुळशीची पानं वगैरे त्याची पण घाण पडते खाली, त्यामुळे त्याची पालं वगैरे खाली पडतात. त्यामुळं रोज तरी तिथलं झाडून वगैरे काढून घेतेच मी. तर पण तरी पण म्हणजे असं वरच्या साईडला काही एवढं पुसायला जात नाही मी, तर ते म्हणलं पुसून घ्यायचं. आणि घरात किती जरी स्वच्छता ठेवली तर म्हणजे तर नाही का म्हणजे धूळ वगैरे होतीच. आणि ज्या आपल्या गोष्टी नेहमीच्या वापरात असतात तर तिथलं तर रोजच्या रोज साफसफाई करायला लागतेच. त्यानंतर मग इथलं जरा आवरलं कपाटावर, म्हणजे इथं सगळं सामान म्हणजे मेकअपचं वगैरे तेल पावडर हे सगळं इथं ठेवलेलं होतं, तर इथलं सुद्धा साफ करून घेतलं. आणि ह्या ज्या वस्तू आपल्याला दररोजच्या वापरात आहेत तर ते आपण घरात सगळेजणच वापरतो, त्यामुळं मग ते एकानं घेतलं इथं ठेवलं, एकानं घेतलं तिथं ठेवलं असं होतं. तर कलर द्यायच्या वेळेस पण मी जे कंगवा वगैरे ठेवायचं ते स्टँड आहे तर ते मी घासून घेतलं होतं आणि आता फक्त त्याच्यावरती धूळ बसली होती, त्यामुळे मग मी फक्त पुसूनच घेतलं. आणि आम्ही सगळेजण सेपरेट सेपरेटच कंगवा वापरतो, त्यामुळे मग इथं सगळ्यांचे एक एक दोन दोन कंगवे आहेत. आणि आपल्याला मेन म्हणजे नेल कटर वगैरे कैची वगैरे ती लागतेच ती, तर ते सामान मी इथंच ठेवले. आणि जे काही उर्वीसाठी श्रीसाठी पावडर वगैरे काजळ तर ते पण मी इथंच ठेवले. आणि जास्त पण मी इथं पसारा करून ठेवत नाही, कारण जास्त असलं की मग जे पाहिजे ते लवकर सापडत पण नाही आणि सगळं मग तिथं पसारा होऊन जातो. त्यामुळे मग थोडंसंच सामान मी तिथं ठेवले आणि जे काही असेल तर ते मेकअप बॉक्समध्येच ठेवलेले आहेत. तर इथं कपाटावरती पण आता धूळ साचलेली होती थोडीशी, तर ती सुद्धा पुसून घेतली. आणि त्यावरती म्हणलं पेपर वगैरे थोडासा त्यावरती टाकायचा आणि त्याच्यावरती मग बाकीचं सामान वगैरे ठेवून द्यायचं. त्यानंतर इथं कपाटावरती जे डेलीसाठी जे जास्तच गरजेचं आहे तर तेच मी इथं ठेवले. पावडर, तेल, बॉडी लोशन, कम्फर्ट आणि कैची पण इथंच आहे, तर ती पण अशी कशासाठी तर लागते, तर ती पण मी इथंच ठेवले. आणि हा मेकअप बॉक्स जो की मला व्हिडिओ वगैरे बनवायसाठी लागतो तर तो सुद्धा मी इथंच ठेवला. त्यानंतर हँडवॉश, रिन आलं, त्यानंतर व्हॅनिश वगैरे ते सगळं कपड्यासाठी लागतं, तर ते साहित्य मी इथंच ठेवले. तर इथं बघू शकता तुम्ही, म्हणजे छान असं दिसायला पण छान दिसतंय आणि लागल त्यावेळेस तिथल्या इथं घ्यायला पण येतंय. आणि आरसा पण याच साईडला आहे, तर त्यामुळं मग व्हिडिओ वगैरे बनवायचं म्हणलं की इथल्या इथं मेकअप वगैरे करायचा आणि छान मस्त असं व्हिडिओ वगैरे बनवायचे. तर बघू शकता इथली तर साफसफाई झालेली आहे. त्यानंतर म्हणजे बघा इथं मला उर्वीसुद्धा मदत करू लागते काम करायला. तर हे जे सामान आहे पानं वगैरे, टेस्टर वगैरे हे पण आपल्याला घरात लागतं.
तर घरात टोस्ट आणलेले होते, तर त्याचाच हा बॉक्स रिकामा झाला होता. तर म्हणलं ह्यामध्ये म्हणजे हे जे सामान आहे तर ते आपल्याला सारखंच लागतं आणि मग मला ज्या त्यावेळेस जे पाहिजे तर ते वस्तू काय भेटत नाही. कपाटात ठेवलेलं होतं असंच, त्यामुळं मग तिथं पण सगळा खूप पसारा झाला होता कपाटात. त्यामुळं हे सगळं काढलं आणि या बॉक्समध्ये सगळं भरून ठेवलं. आणि असं एका बॉक्सचमध्ये सगळं सामान ठेवलं की मग लगेच सापडेल पण, मग म्हणून म्हणलं या बॉक्समध्ये सगळं भरून ठेवायचं. आणि इथं उर्वीचं बघा <laughs> कसं खेळायचं चालू आहे. तर इथं सगळं सामान ठेवलं आणि मी सामान ठेवत होते तर तिला पाहिजे होतं खेळायला. आणि आज हनुमान जयंती होती तर फरशी वगैरे सगळं पुसून घेतलं होतं आवरून. आणि आता पावसाचं पण वातावरण होतंय, 2 दिवस झालं पाऊस येतोय थोडा थोडा, त्यामुळं मग फरशी वगैरे सगळं स्वच्छ करायला लागते, नाहीतर मग माशा वगैरे लगेच येतात. आणि पाऊस असा पण इकडं आपल्या गावाकडचा जसा पावसाळा असतो तर तसा पण इकडं पाऊस नसतो, पण आला की मग तेवढं तरी साफसफाई करायलाच लागते. मग म्हणून म्हणलं आज सगळी साफसफाई करून घ्यायची. आणि घर किती जरी स्वच्छ ठेवलं तरी लहान मुलं असली की घरामध्ये नाही का पसारा होतोच. आणि लहान मुलं आहेत म्हणल्यानंतर खेळायला हे घे ते घे, मग ती तिथंच टाकणार आणि नंतर लगेच दुसरं खेळायला घेणार. त्यामुळं मग घरामध्ये कसा टाईम जातो हेच समजत नाही. तर ते झाल्यानंतर म्हणजे टाईम होता अजून अर्धा तास होता आणि जायला लागतात तर फक्त 5च मिनटं. मग 12ला 5 मिनटं कमी होते त्यावेळेस मी घरातून निघाले. तर बघू शकता इथं पाऊस पण पडलेला आहे थोडा थोडा. तर बघू शकताय तुम्ही पाऊस वगैरे पडला की किती घाण वगैरे होते आणि इकडं स्वच्छता वगैरे अजिबात नाही. त्यामुळे रस्त्यावरती थोडासा जरी पाऊस पडला तर खूप म्हणजे चिखल वगैरे असा लगेच होतो. तर चला मग उर्वीला सुद्धा घेतलेला आहे आणि एका हातामध्ये मोबाईल घेतला आहे, त्यामुळे व्हिडिओ पण करता येत नाही. तर इथं श्रीला सुद्धा घेऊन आलेलो आहे आणि आता घरी जाऊन मस्त जेवण वगैरे करतो. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.